नमस्कार, मी Divya Walwadkar. तर आज आपण पाहणार आहोत एक पौराणिक आणि अत्यंत प्रभावशाली आणि दिव्य स्तोत्र, श्री Mahalakshmi Ashtakam. तर या अष्टकाची रचना एका खास प्रसंगी झाली होती. असं म्हणतात, जेव्हा देवलोक अंधारात बुडाला होता. म्हणजेच काय, तर देवगण भयभीत झाले होते, कारण एक भयंकर राक्षस, त्याचं नाव होतं कोलासूर, देवलोकात अक्षरशः संहार करत होता. त्याने देवांना त्रस्त करून सोडलं होतं. देवांनी प्रयत्न केले, पण तो अजिंक्य होता. तेव्हा त्या भयावह संकटातून मार्ग काढण्यासाठी स्वतः आदिमाया शक्ती स्वरूपिणी महालक्ष्मी देवी गरुडावर आरूढ होऊन प्रकट झाल्या आणि त्यांनीच त्या कोलासुराचा वध करून देवलोकालाच नव्हे तर त्रैलोक्याला भयमुक्त केलं. या अद्भुत अविस्मरणीय प्रसंगाच्या स्मरणार्थ देवराज इंद्रांनी कृतज्ञता आणि भक्तीने ओथंबलेल्या अंतःकरणाने देवीची स्तुती करत हे अष्टक तयार केलं. श्री Mahalakshmi Ashtakam या अष्टकात देवीचं तेज, तिचं सामर्थ्य आणि तिची करुणा आणि तिची कृपा यांचं इतकं सुंदर वर्णन आहे की ऐकतानाही अंगावर रोमांच उभे राहतात. हे अष्टक केवळ शब्दांचा फक्त संग्रह नाहीये, तर ही एक अद्भुत भक्ती, अढळ श्रद्धा आणि दिव्य आध्यात्मिक ऊर्जेचं एक मूर्तिमंत स्वरूप आहे. या प्रत्येक श्लोकात देवीच्या दिव्य रूपाचं, तिच्या हाती असलेल्या अस्त्रशस्त्रांचं आणि तिचे तिच्या कृपेच्या अफाट शक्तीचं वर्णन आपल्याला आढळतं. आणि शास्त्रांमध्ये काय सांगितलंय तुम्हाला माहिती आहे का? जो कोणी हे अष्टक श्रद्धेने नियमितरित्या म्हणतात त्यांना जीवनात समृद्धी, सुख, मानसिक शांती आणि पापमुक्ती प्राप्त होते. म्हणजे बघा, एका स्तोत्रातून आपल्याला किती काही मिळू शकतं. चला तर मग आपण सर्वजण मिळून अगदी मनपूर्वक आणि भक्तिभावाने श्री महालक्ष्मी अष्टकाचं पठण करूयात आणि त्यातील प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक भावनेचा अनुभव घेऊया. चला तर आपण बघूयात Mahalakshmi Ashtakam, त्यातील प्रत्येक श्लोक आणि त्याचा मराठीत अर्थ. श्री गणेशाय नमः. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर पहिला श्लोक पहा, नमस्तेस्तु महामाये म्हणजेच हे महामाये, तुला माझा नमस्कार असो. महामाया म्हणजे काय, तर जी या सृष्टीची निर्मिती करते, जी पालन करते आणि वेळप्रसंगी संहारही करते, ती शक्ती. पण इथे माया म्हणजे केवळ भ्रमच नाही, तर तिची अगाध लीला. श्रीपीठे सुरपूजिते. श्रीपीठ म्हणजे अत्यंत पवित्र, मंगलमय आणि ऐश्वर्यशाली स्थान, जिथे देवी विराजमान आहे. आणि अशा देवीला कोण पूजतंय, तर सूर म्हणजे देव. देवसुद्धा जिच्या चरणी नतमस्तक होतात, जिला पूजतात, त्या देवीला आमचा नमस्कार असो.
आणि तिचं स्व रूप कसं आहे तर शंखचक्र गदा हस्ते. तिच्या हातामध्ये शंख, चक्र आणि गदा आहे. ही केवळ शस्त्र नाहीत, तर शंख हे मांगल्याचं, विजयाचं प्रतीक आहे, ओंकाराचा नाद आहे. चक्र हे काळाचं, धर्माचं प्रतीक आहे, जे सृष्टीचं संतुलन राखतं. आणि गदा गदा हे सामर्थ्याचं प्रतीक आहे, जे अधर्माचा, अहंकाराचा नाश करतं. अशा त्या महालक्ष्मी देवीला आमचा मनोभावे नमस्कार असो. श्लोक दुसरा. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आता दुसरा श्लोक. नमस्ते गरुडारूढे, तर गरुडावर आरूढ झालेल्या देवीला माझा नमस्कार असो. गरुड हे भगवान विष्णूंचं वाहन आणि लक्ष्मी ही तर विष्णू पत्नीच. गरुड हे शक्ती, वेग आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. अशा गरुडावर स्वार होऊन येणारी देवी खरंच बरं किती तेजस्वी असेल. कोलासुर भयंकरी, आणि ती कोणासाठी भय निर्माण करणारी आहे तर कोलासुरासारख्या दुष्ट आसुरी शक्तींसाठी. म्हणजेच सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा नाश हे तर तिचं ब्रीद वाक्यच आहे. ती दुष्टांसाठी कर्दनकाळ आहे, पण भक्तांसाठी अगदी वात्सल्यमूर्ती. पुढे म्हटलंय सर्व पाप हरे देवी. आपल्याकडून कळत न कळत अनेक पाप घडत असतात, चुका होत असतात. ही देवी त्या सर्व पापांचा नाश करणारी आहे. तिच्या केवळ स्मरणानं, तिच्या नामजपानं पापांचं डोंगरही जळून जातं, अशी तिची ख्याती आहे. म्हणूनच हे सर्व पापांचा नाश करणाऱ्या महालक्ष्मी देवी तुला आमचा साष्टांग नमस्कार, म्हणजेच महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. तर तिसरा श्लोक बघा, देवीच्या तीन महत्त्वपूर्ण रूपांचं वर्णन करतो. सर्वज्ञ म्हणजे जिला भूत भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सगळं काही ज्ञात आहे. आपल्या मनात काय चाललंय, आपली कोणती इच्छा आहे, कोणतं दुःख आहे हे तिला न सांगताच कळतं, म्हणजे अगदी आपल्या आईसारखं. सर्व वरदे म्हणजे ती सर्वांना वर देणारी आहे, आशीर्वाद रूपी ती सर्वांना वर देते. जो कोणी खऱ्या भक्तीनं तिची उपासना करतो त्याला ती कधीच निराश करत नाही. ती भरभरून देते, आपल्या पात्रतेपेक्षाही खूप जास्त देते. आणि तिसरं रूप सर्व दुष्ट भयंकरी, सर्व प्रकारच्या दुष्ट शक्तींना, वाईट विचारांना, नकारात्मक ऊर्जेला भयभीत करणारी, त्यांचा नाश करणारी ती आहे. हे दुष्ट फक्त बाहेरचेच नाहीत, तर आपल्या आत असलेले काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे षड्रूपी षड्रिपू सुद्धा दुष्टच तर आहेत. देवी त्यांच्यापासूनही आपलं रक्षण करते. आणि म्हणूनच सर्व दुःख हरे देवी, ती सर्व प्रकारची दुःख हरण करणारी आहे. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक सर्व प्रकारच्या पीडांपासून ती आपल्याला मुक्त करते. अशा त्या महालक्ष्मी देवीला पुन्हा एकदा मी नमस्कार करते.
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आता आपण पाहूया चौथा श्लोक. सिद्धिबुद्धिप्रदे देवी. तर हे देवी आपल्याला काय प्रदान करते? सिद्धी आणि बुद्धी. जीवनात कोणतंही कार्य यशस्वी करण्यासाठी आपल्याला सिद्धी म्हणजेच यश हे तर आवश्यक आहेच आणि बुद्धी म्हणजेच योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता, विवेक लागतो. देवी आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी प्रदान करते. मग ते आपलं शिक्षण असो, व्यवसाय असो किंवा कोणतंही ध्येय असो. पुढे म्हटलं आहे भुक्तिमुक्ती प्रदायिनी. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. भुक्ती म्हणजे काय? तर ऐहिक सुख, समृद्धी, जीवनातील भोग आणि मुक्ती म्हणजेच मोक्ष, जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका. देवी आपल्याला केवळ भौतिक सुखच नाही तर आध्यात्मिक उन्नतीचा मार्गही दाखवते. ती आपल्याला या जगात कसं जगायचं हेही शिकवते आणि जगाच्या पलीकडे जाण्याचा मार्गही प्रशस्त करते. मंत्रमूर्ते सदा देवी म्हणजेच काय? तर ती देवी मंत्रस्वरूप आहे. प्रत्येक मंत्रात तिचं अस्तित्व आहे, तिची शक्ती आहे. आपण जे मंत्र म्हणतो ते देवीपर्यंत पोहोचतात, कारण ती स्वतःच मंत्राची मूर्ती आहे. अशा त्या मंत्रस्वरूपिणी महालक्ष्मीला आमचा सदैव नमस्कार असो. श्लोक पाचवा. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. तर पाचवा श्लोक देवीच्या मूळ स्वरूपाची ओळख करून देतो. आद्यंतरहिते देवी म्हणजे जिला आदी नाही आणि अंतही नाही, म्हणजेच ती काळाच्या अगदी पलीकडची आहे, शाश्वत आहे. ती काळाच्या आधीही होती आणि सृष्टीच्या प्रलयानंतरही तीच असणार. आद्यशक्ती महेश्वरी, तीच तर आद्यशक्ती आहे, परब्रह्माची क्रियाशक्ती, संपूर्ण सृष्टीची मूळ ऊर्जा. महेश्वरी म्हणजे महान ईश्वरी. भगवान शंकरांची शक्तीसुद्धा तीच आहे. आणि ती कशी प्रकट होते? तर योगजे योग संभूते म्हणजेच योगातून जन्मलेली, योगातून प्रकट झालेली. याचा अर्थ काय? जेव्हा आपण ध्यान, साधना, योग करतो तेव्हा तिची शक्ती जागृत होते, तिची अनुभूती येते आणि ती भक्तांच्या शुद्ध अंतःकरणात त्यांच्या साधनेतून प्रकट होते. अशा त्या अनादी अनंत आद्यशक्ती योगिनी महालक्ष्मीला माझा सदैव नमस्कार असो. श्लोक सहावा. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. तर सहावा श्लोक देवीच्या सर्व व्यापकतेचं आणि तिच्या अफाट सामर्थ्याचं वर्णन करतो. स्थूल सूक्ष्म महारौद्रे, देवीचं रूप कसं आहे?
ती स्थूल जगातही आहे, म्हणजे जी गोष्ट आपण डोळ्यांनी पाहू शकतो, अनुभवू शकतो, त्या प्रत्येक गोष्टीत ती आहे. ती सूक्ष्म जगातही आहे, म्हणजेच अणुरेणूंमध्ये, आपल्या विचारांमध्ये, भावनांमध्येही तिचं अस्तित्व आहे आणि वेळप्रसंगी ती महारौद्र रूपही धारण करते. म्हणजे जेव्हा अन्याय, अत्याचार वाढतो तेव्हा ती अत्यंत उग्र रूप घेऊन दुष्टांचा संहार करते, जसं तिने कोलासुराचा केला. महाशक्ती महोदरे म्हणजेच तिच्या उदरात म्हणजे तिच्या अस्तित्वात अफाट शक्ती सामावलेली आहे. ती सर्व शक्तींचं उगमस्थान आहे. ब्रह्मांडाची सर्व शक्ती तिच्याच नियंत्रणात आहे आणि अशी असूनही ती महापापहरे देवी म्हणजे मोठ्या मोठ्या पापांचा नाश करणारी आहे. आपण कितीही मोठं पाप केलं असेल, पण जर खऱ्या अर्थाने पश्चाताप करून जर तिला आपण शरण गेलो तर ती नक्कीच आपल्याला क्षमा करते, पापातून मुक्त करते. अशा त्या सर्वव्यापी महाशक्तिशाली आणि कृपाळू महालक्ष्मीला माझा नमस्कार असो. श्लोक सातवा. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. तर सातवा श्लोक देवीच्या आसनाचं आणि तिच्या सर्वोच्च स्थानांचं वर्णन करतो. पद्मासन स्थिते देवी म्हणजे जी देवी पद्मासनावर म्हणजेच कमळाच्या आसनावर विराजमान आहे. तर कमळ हे अत्यंत पवित्र मानलं जातं. ते चिखलात तर उगवतं, पण तरीही पाण्यापासून, चिखलापासून अगदी अलिप्त राहतं, स्वतःची शुद्धता जपून ठेवतो. तसंच देवी या जगात असूनही जगाच्या मायेपासून अलिप्त आहे, ती शुद्ध स्वरूप आहे. तर कमळ हे ज्ञानाचं, जागृतीचं आणि सौंदर्याचंही प्रतीक आहे. परब्रह्म स्वरूपिणी, ती साक्षात परब्रह्म स्वरूपच आहे. म्हणजे काय, जे अंतिम सत्य आहे, जे निर्गुण, निराकार, शाश्वत तत्व आहे, तेच म्हणजे देवी लक्ष्मी. परमेशी जगन्मातर, ती स्वतःच परमेश्वरी आहे, सर्व जगाची स्वामिनी आहे आणि जगन्माता म्हणजे संपूर्ण जगाची आई. आई जशी आपल्या मुलांची काळजी घेते ना, त्याचं पालनपोषण करते, त्यांना योग्य मार्ग दाखवते, तशीच ही देवी संपूर्ण जगन्माता महालक्ष्मी आहे. आणि अशा महालक्ष्मीला मी नमस्कार करते. तर आठवा श्लोक. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. आणि या अष्टकातील आता हा आठवा म्हणजेच शेवटचा श्लोक आणि यानंतरचे तीन श्लोक आहेत ते म्हणजेच फलश्रुती, म्हणजेच या स्तोत्राच्या पठणाचे फायदे. तर श्वेतांबरधरे देवी म्हणजेच जिने श्वेत म्हणजेच पांढऱ्या रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत. तर पांढरा रंग शुद्धता, सात्विकता, शांती आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. यातून देवीचं निर्मळ सात्विक स्वरूप आपल्यासमोर उभं राहतं. नाना अलंकार भूषिते, ती विविध अलंकारांनी सुशोभित आहे. हे अलंकार केवळ तिचं सौंदर्यच नाही, तर तिचं ऐश्वर, तिची संपन्नता आणि तिचं सौभाग्य देखील दर्शवतात. जगस्थिते जगन्मात, ती संपूर्ण जगात व्यापून आहे. प्रत्येक कणाकणात तिचं अस्तित्व आहे आणि ती केवळ अस्तित्वातच नाही, तर ती जगन्माता म्हणून या जगाचं रक्षण करते, पालन करते. पुन्हा एकदा तिला आई म्हटलं आहे. तिच्या मातृत्वाचा, तिच्या वात्सल्याचा पुनरुच्चार केला आहे. ही देवी केवळ संपत्ती देणारीच नाही, तर ती आपली आई देखील आहे, जी आपली सर्वतोपरी काळजी घेते. अशा त्या सु शुभ्र वस्त्रधारिणी, अलंकारभूषिता जगन्माता महालक्ष्मीला माझा कोटी कोटी नमस्कार असो. तर आपण आता पाहणार आहोत फलश्रुती म्हणजेच या स्तोत्र पठणाचे फायदे. हे तर झाले देवीच्या स्वरूपाचे, तिच्या सामर्थ्याचे वर्णन करणारे आठ श्लोक. पण या अष्टकाच्या पठणाचे फायदे काय आहेत हे सांगणारे पुढचे श्लोक, ज्यांना फलश्रुती म्हणतात, तेही तितकेच महत्त्वाचे आहेत. चला आपण तेही पाहूया. तर नववा श्लोक, महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. बघा, पहिलाच श्लोक किती लाभ देणारा आहे. Mahalakshmi Ashtakam स्तोत्रम यः पठेत भक्तिमान नरः, म्हणजे जो कोणी मनुष्य भक्तिमान म्हणजेच पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने हे महालक्ष्मी अष्टक स्तोत्र पठन करतो, त्याला काय मिळतं? तर सर्व सिद्धिमवाप्नोती, त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. केवळ भौतिकच नव्हे तर आध्यात्मिक सिद्धीही. आणि राज्यम प्राप्नोती सर्वदा, त्याला नेहमी राज्यसुख मिळतं. आता राज्य म्हणजे केवळ मोठं साम्राज्य नव्हे, तर आपल्या जीवनात सुख, समाधान, सन्मान आणि प्रभाव असणं हे सुद्धा एक प्रकारचं राज्यच आहे. तो आपल्या जीवनात सुखाचा खराखुरा राजा बनतो. श्लोक दहावा, एककाले पठे नित्यं महापाप विनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्य समन्वितः. आता या पठणाच्या वेळा आणि त्याचे फायदे सांगितले आहेत. एककाले पठे नित्यं महापाप विनाशनम म्हणजे जो कोणी रोज एककाले म्हणजे दिवसातून एकदा तरी हे स्तोत्र म्हणतो, त्याचे महापाप म्हणजे मोठे मोठे पाप सुद्धा नष्ट होतात. केवढी मोष्ट मोठी गोष्ट आहे नाही? आपल्या हातून कळत न कळत पापांचं क्षालन होतं. आणि द्विकालम यः पठे नित्यम धनधान्य समन्वितः म्हणजे जो कोणी द्विकालम म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी किंवा दिवसातून दोन वेळा पठण करतो, तो धनधान्य समन्वितः होतो. म्हणजेच त्याच्या घरात धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही, त्याला समृद्धी प्राप्त होते, म्हणजेच त्याच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते.
अकरावा, त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेर्नित्यं प्रसन्ना वरदा शुभात. आणि पुढे त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनम, म्हणजे जो कोणी रोज त्रिकालम म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ किंवा दिवसातून तीन वेळा हे स्तोत्र पठन करतो, त्याचे महाशत्रू म्हणजे मोठे मोठे असलेले शत्रूसुद्धा नष्ट होतात. हे शत्रू फक्त बाहेरचेच नाही, तर आपल्या आतले नकारात्मक विचार, वाईट सवयी हे सुद्धा आपले शत्रूच तर आहेत. देवी त्यांचाही नाश करते. आणि सर्वात महत्त्वाचं काय, तर महालक्ष्मीर्भवेर्नित्यं प्रसन्ना वरदा शुभात असं त्रिकाल पठन करणाऱ्या भक्तावर महालक्ष्मी देवी नित्यम प्रसन्ना म्हणजे नेहमी नेहमी प्रसन्न राहते. ती वरदा म्हणजेच काय, तर वर प्रदान करणारी आहे आणि शुभा म्हणजे सदैव शुभमंगल करणारी बनते. विचार करा, ज्याच्यावर स्वतः महालक्ष्मी प्रसन्न आहे त्याला जीवनात कशाचीही कमतरता भासेल का? त्याला सुख, शांती, समृद्धी, यश सगळं काही आपोआप मिळत जाईल. तर मंडळी, हे आहे श्री Mahalakshmi Ashtakam आणि त्याचं महात्म्य. हे स्तोत्र केवळ शब्दांची रचना नाही, तर ती एक दिव्य शक्ती आणि एक प्रार्थना आहे, एक साधना आहे. आपण पाहिलं की देवराज इंद्रांनी देवीच्या कृतज्ञतेपोटी हे स्तोत्र रचलं आणि आजही ते तितकंच प्रभावी आहे. तर मला खात्री आहे की या अष्टकाचं महात्म्य आणि प्रत्येक श्लोकाचा भावार्थ तुम्हाला नक्कीच समजला असेल. चला तर मग या दिव्य अष्टकाचं पठण आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवूया आणि महालक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करून आपलं जीवन अधिक सुखमय, शांतिमय आणि समृद्ध बनवूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समधून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एक माहितीपूर्ण आणि भक्तिमय व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेहमी सकारात्मक राहा. श्री महालक्ष्मी माता की जय.